वर्सोवा पुलाखालील ढिगाऱ्यात जेसीबीसह अडकलेल्या ऑपरेटरला पन्नास लाख व घरातील एका व्यक्तीला एल अँड टी कंपनीत माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून नोकरीची हमी. पालघर येथील सूर्या प्रकल्पाचे पाणी मीरा भाईंदरच्या दिशेने नेण्यासाठी M M R D A मार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाचा वर्सोवा पुलाखालील बांधकामाच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेची पाहणी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. यावेळी या दुर्घटनेचे घटनास्थळी पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, एम एम आर डी एचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी, वसई विरार महापालिकेचे आयुक्त अनिल पवार, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे व अतिरिक्त पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक उपस्थित होते. सूर्या प्रकल्पाचे या दुर्घटनेत जेसीबी ऑपरेटर राकेश यादव हे जेसीबी सह ढिगाऱ्याखाली अडकले असून त्यांना बाहेर काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. यावेळी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ढिगाऱ्याखाली अडकलेल्या राकेश यादव यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले.